गाईज, आज आम्ही S P S P group मांगरूलमध्ये असणारं फार्महाऊस साईनाथ पाटील यांच्या नावावर मागे आहेत. हे बघा आमची गँग बघ कशी किती मजा आली. थोडा लेट करलो ब्लॉग आम्ही, आमची गडबडीन जरा काही डोक्यातलं निघून गेला. हे बघ आमची गँग बघ. अरे भिजल मोबाईल. साईनाथ पाटील तिथे बसलेले, तेव्हा ते उभे आहेत ते. सोम वायले ए घे ना रा, हे घे ना माझा व्हिडिओ कर ना. ना मी नाही, हे पकड ना, उड्या उड्या व्हिडिओ कर ना भाई. डॅन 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 डॅन. आता कसं ठेवू रे? ए अंडर चड्डीवाला वाशे वंश भाई फुल सेफ्टी मध्ये.
कोण मुद्दा बघूया.
ए घे ना मा- बरोबर.
काय नाही पुरणार त्याच्यात. ना आता मित्रा पुरणार नाही. ये इथं नको हो. तेव्हा तो तो
ए, ए, बरोबर ना मोबाईल. संकेत मोबाईल बघ मोबाईल ध्यान भरपूर व्हिडिओ बघ. इथे ठेवले व्हिडिओ चालू आहे.
ए डबल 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 ए डबल कर.
काही बघा किती मजा येतं पाणी भरतं नाही इथं बघा स्विमिंग पूल वर.
या कधी अशी मजा करायला पावसाळचे तुम्हाला सकाळचे व्ह्यू दाखवीन उद्या तुम्हाला. बघा किती भारी आहे इथं. एक नंबर तुझी कंबर तुझी चाल शेके शेके गावात. ए चल ग सगुणा, रॉकीच्या लगीन करते काय? ए रॉकीच्या लगीन करते का रॉकीच्या?
संकेतची आयटम आणली आहे.
आमच्या रॉकीच्या नाताजूर दाबून रॉकी नाही बोलते ती.
विशाल, तू भिजलास नाही ना? मग एक काम कर ना, माझ्या पहिले किशन चष्मा दे ना. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता संकेतची आयटम आलेले.
देख रे जरा. हे ते हात नाही नको ओले करला. हे पकड भाई, आता माझी एक जम्प एक जम्प तर बतच ना माझी, पकड रा.
चल चल, चालेल, आतमध्ये जा ना, ये जा.
हे
अरे पहिले का नाही चष्मा?
इथं पकड ना मला, एक जम्प अशी पकड, अशी पकड ना मला, जम्प मारून चालू आहे ग, चालू आहे ग.
वाश नीटा.
बाजू रे, हे बाजू बाजू, इधर इधर इधर.
ए मार नी. ए तिकडे हो, तिकडे.
बाई मजा. हे बघा, हे बघा, हे आई संकेत भाई. बाई मजा. बघा पाऊस पडत आहे आणि आमची मजा चालू झालेली आहे. आता थोड्या वेळाने आता आम्ही डीजे पण लावू, फुल मजा करू. तो बघा, चला आता रात्रीला भेटू आता. तर गाईस, तर आता विशाल नाना बी तिकडे गेले, तर आता आपण जाऊ तो विशाल नाना जवळ.
कोणते ओले किती दरवाजा लाव रे.
यो बघ आता मस्त शेट, यो बघ शेट
भाई बघा, आम्ही आता आत्ताशी आंघोळ करून झाली आमची. आता बाकी अंडी बिंडी आणायला गेले सर्व, थोडं पेंडिंग सामान होता आमचा.
चुतिया. आता
आता आम्ही तर बसले, थोडं रिलॅक्स करून नंतर रांधायला घेऊ. नंतर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटतो, मस्त मजा येईल. आता बघा पुढचा व्हिडिओ तुम्ही कसा धमाकेदार. <laughs> चला बाय मित्रांनो.
तर आता विशाल नाना पाहू शकाल तुम्ही, मस्त कांद्या करत, साधा काम नाही आमचा विशाल व्हायचा. इकडे बघा,
इकडे कर ना, इकडे व्हिडिओ कर ना मित्रांनो.
हे बघा, हे बी उग्र विग्र येवा यो बा यो यो बा.
आता मस्त आम्ही वाटण बनवले, तेव्हा कांदा भुजले, नारळ भुजले, सगळ्या गोष्टी भुजूनच करणार आहोत. सब बनवणार आहोत मित्रांनो. मित्र बोललो ना या बात आहे.
आता इथलं कुठे गेले आपण?
याला दोन्ही कटमार आधी दोन्ही कांद्यानं कटमार
आता बघू आपण कसं ग. आता एकदम भारी बघा तयार असा वाटते एकदम काढा व्हायचा नाही.
अशी अर्धा अर्धा पण काप, मग उद्या ना वाटणार तापणार राहणार. हा बस अर्धाच काप म्हणजे काय याला फुटायला नको. नीट कर ना मोबाईल असा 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 त्याच्या भयानक दिसत. नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही आता वाटण बनवायची सुरुवात केलेली आहे. त्या अर्ध सामान राहिले तो गेले ना आणायला. बघा इथं आमचं वाटण दाखवते कसा आम्ही कांदा भुजला, नारळ खोबरं भुजून टाकला. आता हे थोडं पेस्ट करून घेतो, मग नंतर आम्ही चिकन मच्छी सर्व आम्ही साफ करून ठेवले. मग आता ते बनवायला सुरुवात करू आम्ही. आता ते मुलं आल्यावर आमचं काम चालू. हे दाखवून कसं कांदा बिंदा भुजले तो.
बंकर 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 अले अले बंकर बंकर.
काय तो शुभम भाई आता मस्त पैकी लेग पीस या करत एकदम भारी भारी.
बाहेर वाटतं कर नाही का बाई, बिल्डिंग काय तू बाकी घराला काय
आणि आम्ही इकडे आहो, लय मजा येतो. आणि इकडे आपण ना मजा येते एकदम. याच्यात मी उडी अडकले अरे काहीच नाही.
घराला सारखे बरं कारण आपल्या माझं एकच होतं, आपण कसं मागो पण आपल्या दुसऱ्याची लाईफ बरबाद दुखवलं
हा लय मस्त मजा आहे मस्त. तो बघा काम पच्चीस. चला भेटूया नंतर.
नो आता बघू शकाल सर्व इथे तयारी चालू आहे आमची.
मी आले खोबरे आले ठेव
आता जेवायला बनवायची बघा.
आलं कर ना मग भाई.
विशाल भाई एक बनवता.
कालच्या इथे जरा पीठ बनव, फ्राय करायचे आहेत ना आपल्याला मस्त, मग त्याने पीठ बनवतो.
हम्म आमचा ह्यो आमचा यज्ञेश भाई, सगळ्यांची ओळख करून देतो तुम्हाला. यो विशाल भाई आमचा, यो मास्टर शेफ आहे, एकदम डेंजर. बघा एकदम डेंजर यो आमचा यज्ञेश दादा.
बरोबर.
मित्रांनो आता आमची सर्व तयारी चालू आहे बघा.
ए टेटे टेटे आले कर रे.
जेवायला बनवायची बघा बाई.
आता शिजणार मध्ये आण काळजी.
विशाल भाई, ए विशाल भाई, काय बनवतो?
हा का तुझ भाई लिव्हर पीठ फ्राय करताना त्याला पीठ बनवतो मसाला.
ओके का?
चायनीज आलू बनवतात ना भाई, नॅचरल तरीकेने बनवली म्हणजे असा नाही त्यांना अजिनोमोटो ना काही नाही भाई, किडण्या गेल्या ना होतं मित्रांच्या.
हा. हा, ते तर आहे.
चायनीज लोक
एकदम गावठी प- पद्धतीने बनवलेलं आहे. आता आमचा विघ्नेश भाई बघा, विघ्नेश भाई फुल मदत करतो. आमचा आवा भाईचा तर नादच नाही. आवा भाईचा एकदा स्माईल दे.
तुझं फोन
बघा इथं कांदा त्यांनी भाईने आवर कपल्यान न या भाईनी सोलून सोलून ठेवल्यान.
शुभ्या काय एका ठिकाणी गाण मारत.
क बोलशील भाई तू?
हे बोलू सांग शुभ्याला शिवा द्याय शुभ्याला शिवा द्यायच्या वाटतं.
क बोलशील? मजा आली का काय?
टाकी फोन.
बघा, अरे भाई यो साफ करणारा माणूस.
बायचारा म्हणतो बागरा फ्राय.
बागडा फ्राय एकच नंबर, एकच नंबर भाऊ, एकच नंबर.
अरे मग वार कर ना बागऱ्याला. ते कैसा गुंड म्हणजे रे?
बघा हे आमचे आता ते दोन भाऊ आलेले आहेत. आमचा यज्ञेश दादा आहे, हे एकदम डेंजर आहे. यो म्हणजे तो आवाज लढतच कामाच्या नाही.
आवाज तो.
यो यो बघा, ए भाई मुलाखत मुलाखत.
केला.
तुम्ही काय बोलाल? तुम्हाला आता तुम्ही इथं आले फार्म हाऊसवर, काय बोलाल तुम्ही?
काय नाही बोलणार.
काय बोलाल? काय अरे बोल, इज्जत घालवत.
तिकडे नाही जा, तिकडे नाही जा.
अरे काय बोल गावठी, अरे काय बोल, बोल गावठी पद्धती एकदम.
तू गावठी बोलू. शिवाय.
जाऊ दे आता, जाऊ दे तिकडच. हे बाई आपल्याला असताना आता चला.
अरे आहे, गुंड दारिद्र्या.
हे बाई यो एकदम डेंजरस माणूस आहे बघा. ही सुरी आहे का कोयता आहे? नक्की कमेंट करून नक्की सांगा.
मग सगळं मग
यो तर डेंजरस माणूस आहे.
ही गाणू ग.
यो बघा, यो साफ करणार माणूस. हे काळजे डेट्या बघा, हे बघा बघा साफ करतो बाई.
ए भाई,
हे एकदम डेंजरस काम आहे. तुम्हाला दाखवतो मी सर्व काय काय आणले आम्ही सर्व टूर करतो.
काळजी झाले का? ए, इकडं पैसे इथे नका ना काय हे सगळं.
चालेल मित्रांनो, बघा नाही लाईव्ह नाही तर मित्रांनो बघू शकाल आम्ही आता माझा पाय सरकला.
लाईव्ह ब्लॉग नको करू लाईव्ह. या इकडं इकडं
आम्ही आता इकडे आल्या किचन आहे इकडे बघा. आता इकडे आम्ही जेवायला बनवू, अर्धा बाहेर बनवू बघा.
लाईव्ह ला घुस बंकर लाईव्ह ला घुस.
हम्म लाईव्हला जाऊ बघा आता. बघा इकडे बघा, इकडे बघा, इकडे बेसिंग हे थांब, हे बघ, हे बघा इकडे बघा, इकडे एलबील आहेत वरती.
पेटू करू आम्ही डायरेक्ट त्या लाईव्ह ला घुस,
इकडे बघा सोडा बिडा सर्व आणले, एल सर्व आम्हीच आणलेले आहेत.
लाईव्ह ला घुस लाईव्ह.
ना इकडे पण बघा, इकडे बघा, इकडे बिसलेले आहेत ना, ट्रम्पीज आहेत, हे मॅरिनेट करायला ठेवलेले आहेत. चला तुम्हाला मी पूर्ण फार्म हाऊस टूर
ए लाईव्ह लाच ग.
फार्म हाऊस तुम्ही एकच नंबर आहे फार्म हाऊस बघा. इकडे रूम आहेत बघा, इकडे रूम आहेत. आमचा रूम तुम्हाला दाखवतो ना. स्विमिंग पूल खूपच चांगला स्विमिंग पूल आहे ना. इथून तिकडून खालून यायला तुम्हाला असं जागा रस्ता आहे बघा. आता तुम्हाला पूर्ण टूर करतो आमच्या रूमचा, बघू शकाल. आमचा तर यो रूम आहे ए सीचा.
आता मी हा एकदम कूल झाले. सोलावर ठेवले ए सी, सोलावर ठेवले बघा. एकदम झोपा बिपाला चार्जे आहेत. नंतर मस्त खायला प्यायला झाल्यावर झोपायची बारी येईल आपली. बघा एकच नंबर रूम आहे सर्व. रूमचा तर नादच नाही, खूप भारी रूम आहेत. आता अजून एक आमचा रूम आहे. ह्यो ह्यो रूम आहे बघा. हे बिसलेरी ठेवले आहेत बघा. हे सगळा सामानाचा सर्व साम सामानाचा रूम आहे तो. आणि आम्ही झोपणार तिकडे ए सीमध्ये सर्व. डेंजरस काम एकदम ए सीचा. स्विमिंग पूल बघा, खूपच मोठा असं स्विमिंग पूल आहे. इकडे लोगो आहे एस पी ग्रुप बघा. एकदम चांगला असा स्विमिंग पूल आहे, एकदम डेंजर. आम्ही ते प- पावलो एकदम डेंजरस, मजा आली खूप. आता चला तुम्हाला नंतर खायला भेटतो.
किती फ्रीजमध्ये आठ नऊ तुकडा आणणार.
आता इथं मस्त हे आहे, कान आहे इथे मस्त बघा. तिथून असा रस्ता आहे त्याच्या खाणीच्या इथून असं साईडून रस्ता आहे पूर्ण वरती यायला. इथे गाड्या तुम्ही पार्क करू शकत आहात. बघा सर्व बघा एकदम खोल अशी खाण आहे.
बंद कर ना पाणी आण पाणी.
मारशील तू. बघा एकदम डेंजर.
हे संकेत, तू बंद कर ना पाणी आण.
चला सर, तुम्हाला नंतर भेटतो.
चला भाई, मस्त कोण या ते पाहू शकाल.
झालं इथं ती कढी दे.
तर आता कोण टेट्या फ्राय करत आहे
तसं करून नाही सुकी होऊ शकतो तुम्ही.
मस्त. अरे आम्ही आता स्विमिंग पूल मस्त पैकी. अजून ते दोघा गेल्या कुठे तरी, अजून नाही येत गाडी घेऊन.
कांदे कांदे.
पाहू शकाल हे सगळं पबजी प्लेअर सगळं बसल्यान आता.
हाय गाईज, आता आमचं जेवण बिवण सगळं रेडी झाला. बघा इथं आमचा कलेक्शन बघा. हे आमचे ड्रिंक आमचं कसं कलेक्शन केले. आमची गँग बघा इथं. आता सगळी तयारी नाही इथं जेवायला. आता जेवण
मज्जा
भाई, आता जेवण चालू आहे आमचा. तुम्हाला नंतर दुसऱ्या व्हिडिओ मध्ये पाठवतो. चला बाय.
काम करता.
हॅलो गाईज, बघा, आज सकाळ झाली, आम्ही उठलो, आंघोळ केली नाही. इथे आता आम्ही अं, नाश्त्याला चिकन गरम गरम करायला घेतलंय, आमलेट करायला घेतलंय. बघा, आमची कामाला लागले ज्या ज्यानी. इथे इथे एकदम साईडला फार्महाऊस आहे, एकदम जबरदस्त व्ह्यू आहे एकदम. पाठीमागे एकदम डोंगरी आहेत ना, इथे खदान आहे इथे. हे बघ, होरी बिरी ठेवलेली आहे. आता आमचं चाललंय बघा, इथे अंडी फोडले आहेत सर्व. आता बाकी काय सामान जाणार आहे. आमचा दीड किलो चिकन खराब झाला रात्री. दोन फ्रीज, एक बंद फ्रीजमध्ये ठेवलंय गारवावी. त्यांना काही समजतच नाही पोरांना. आता आम्ही आमच्या कामाला लागलोय. दोन पीस कुणी घाले घाल तुम्ही ना? संकेत नाही का? संकेतला लावरा आता. चावी तुम्हाला माझ्या थोडी दिले. बघा, आवरी घरी एवढं झोपूच्या धुंदीन होतं, चावी कुठे ठेवली त्यांना माहीत नाही. तर माझ्या मागायला आले. तर आमचा बॉडी बिल्डर आहे.
ये यांना आता.
तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ करतो.
काल विशाल भाई अंडा भुर्जी बनवत आहे. हे बघा, कालचं लेग पीस बघा. बघा, थोडा ब्लर दिसतो. काय करतो रे? भांडी असते, ब्लर दिसते. एक नंबर ब्लर दिसत, ब्लर दिसत
काय ड्रम पीस कोणी दोन दोन खाले?
ना. मी नाही दोन खाले, यांचं ना माहित.
दोन आज भुर्जी खाव.
भुर्जी देर पाणी थंडा पाणी. हे बिसलेरी ठेवा, बिसलेरी.
कुशाल आवर हे भाकरी बिकरी अंधार कुठं ठेवले त्या आहे तुम्ही बघून चेक करू
तर मस्त जेवतो. रोजचे पण जेवलो मस्त.
नाही. एक किलो चिकन खराब घालवला.
एक किलो चिकन गेला. याई मॅरिनेट करायला ठेवलेला.
खायच्या ना.
दारा नाही भेटत
हे भाकरी आणला आणल्या काय? कुठं आणल्या ना तुम्ही भाकरी?
कोणी.
दहा किती भाकरी आणल्या ना कुठं?
हो हो, ते बघ जा बघा.
जर भाकरी आणल्या, भूक लागलेली आवाज.
ए कशा लागतो बरोबर लागतो. जो इकडं मोबाईल बघतोय, इकडे लिमका बितन. हे बघ, हे कसा खातो आवरून सामान नाही. ए सगळा उरला. इकडे कोलब्या साफ करतान बघा, या हातानच करतान.
यो तर मजा आलेलं आहे आम्हाला. तर इथं तर डबल जाऊ पाणी बा भांडे भांडी घासतं मस्त मस्त. हो तो तिकडे गेले बाबा, एकदम भारी. सकाळचे बघा तुम्ही. आता पवायला चालले मस्त. बघा हे पवताना डबल चालले पवायला आम्ही, ऊन पडले म्हणून. बघा ए टूब आणि टूब बघा आले मग तो इकडे शुभम दादा इंट मला काही येत नाही, एकटे एकटेच जातान तुम्ही जाता. ए ते अण्णा
चल रे.
नंतर आता आता काय बाई टूब पितान हेल पितान. हे बा हे बा ये इथं पे बसतान हे बा ये बघा ये बघा आम्ही बार परत आलो. हे बा परत आलो अंग धावला ना. ते तिकडे बघा, ते तुम्हाला दिसत असतील. त्यांना काम लावून नेल्या इकडं आम्ही. बघा त्यांना काम लावून इकडे येल्या मस्त पावताव. तीन वेळा पावलो, सकाळी ना रात्री ना आता. हे बघ ए दाखवा रे. हे बघ ते दोन तिथे ठेवले. ए माझा कुठं, ए माझा कुठं, एक नंबर आहे. हे बाई इथं मस्त बसल्यान. हे बा एक नंबर ना. ते इकडे त्यांना एक रूम डेंजरस काम लावून दिले आम्ही. चला तुम्हाला भेटतो नंतर. ये
ही गदा मजुरी. काही दुपारचं जेवण झालंय, आता आम्ही वापस आंघोळीला आलोय. बघा आमची वानरच आहे ना, हे बघा ही तांबाटी गँग बघा ही. हा दोन दोन बाथरूमला आले का, दोन दोन. हे यो बघ नादच नाही. हा बाई खालची पॅन्ट कुठं होती भाई? याची तयार झाली इकडून तिकडून टोप घुसका घुसकी. हे यातनी हेच बोलतो माझ्या पोऱ्याला काला नेले बरं, मी ना नेला तो त्याने आम्हाला आणले बरं.
एक काम कर, विशाल ना फोटो काढ.
तू आता झोपते येशील.
आता बंद कर सगळं.
ए कर बंद.
हो बाबा बाबा यो बघ तोवर लागलाय. खाली तोवराव लागला की नाही? तोवराव लागला यो
ए टाकणार ये मज्जा.
आम्ही आंघोळ केली, आता दुपारचा टाइम, आम्ही जेवण शिजवले. आता सर्व हे बघा पाण्यात हिवाले सर्व लोक.
हे तशी एक टाक, तशी एक टाक.
हे बघा आता ए टाईल वाला मास्टर टावेल बघा कोंबडा आणि गावठी यात कोलबी.
ये दाखव. शुभ्या तिथं पण बसेल अशी टाक नाही.
आपण तिकडे ना ना तू नाही ओरड आम्ही
तुला मी कोपऱ्यात लावून नाही तुम्हाला
ती ती एक टाक टाक तशी टाक.
कोपऱ्यात ओला ती नको टाकू ओला.
थंडी लागले. अख्खा दिवस पाण्यात आंघोळ केली बघा कसं गारटलं.
ये सारखा म्हणजे तशी एक टाक ना दोन बसतील ना.
काय कशी चाल
ये टाक अशी.
अरे टाक तू पुसतो काय
मैदाने जंग.
हा बस.
बघा कधी यायचं असेल तर या मांगरुल गावात S P S P farm house, मस्त मजा येते.
ए ती घे ना
लवड्या नको नाही तो ओला
हा बघ
असू दे ना.
पाय बी तुझ्या आईला तर नाही नका ना रद्दाला आमचं
सर्व कूलिंग आहे, एसी रूम आहे सर्व.
ये बसा एक बसेल ना तोच राहील एकटा.
बस जा. थांब ना ना सर.
शिवी कशाला तिथं रे यार, रेकॉर्डिंग करू ना.
अरे हिरो रेलबिल कोणाला दिले?
यज्ञ यज्ञ इथं
हेलबिल का ना हे तुमच्या हेलबिल आणा ना हो.
आम्ही नाही आता मग.
तुमची तुम्ही
हे जा रे यार जा, मी आता थकल्या आहे तुमचं बघा.
काय आणले ना
नाही आता ग्लास आणा समजा ना तुम्हाला जा ना तिकडं.
ग्लास आणले मी बाकी
ये संकेत आपली काच ग्लास बोलला.
हे बघ आई बाई इथं बसला
ये आवा.
हवा या रूम
हे भाई मी जेवायला घेतो
लागलो.
ओय, ओय, एक ग्लास आणा.
मित्रांनो, नंतर नंतर दुसरा व्हिडिओ करतो आणि आता जेवण करतो आम्ही. ते बघ इथं किती गोंगटा झाले आणि ह्यो बोलतो तू जा ना, तो बोलतो मी जा.
ये काचेचा ग्लास आण एक.
हवा
दोन आण. ये जायला जा ना तू कुठं?
मग मी नेले
जा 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 जा. आणि ये तू तीन ग्लास धुवून आण जा आपली.
संकेत
भाई कोंबड्याला वास भारी येत, पण कोंबड्याला काळजीच नव्हती वाटत.
नाही होतीच राणी त्याची.
ये चाट मसाला कुठं जा ना शुभ्या जरा बघ.
थांब ना तुझे ना. ये संकेत चाट मसाला आण रे.
यांची एक किलो कोलबी बाई पावशर यांना फसवलं, झिंगा दिला यांच्या हातानं का चाट्याचा मसाला.
ए सोम्या चाट मसाला साठावा.
ए, ए, माझे दोन आहे ठेव तिथं.
अरे लवड्यात त्यांचं विघ्न डालला पण आण ना.
जा आता, जा, जा.
हे माझं बोल दे इकडे, हे बोल बोलता येईल.
जे भो ए
ये सगळे लहान.
असतील तर तुमची घालवा का हे जे ये भाकरी कुठं?
आग लगा के तूने मारा टन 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 टन. त्या बापाची भाकरी आणल्या गे
ये अरे भात भात
ये एक जरा माहितीये का?
भाकरी.
ए शुभ्या दोन दोन हेल असेल एक एक हेल पिऊन टाका खा डबल जा आंघोळ धुवाला
नुसतं मला चालेल हा बाकी.
अरे पुसून दे ना वय.
जायच्या टायमाला जेवून जा.
मी आता काय मी डायरेक्ट आतमध्ये.
हाय गाईज, चला आम्ही आज चाललो घरी. आम्ही आमचं संपला टाईम, हे काल आलो होतो आम्ही. जर आमचे व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आम्ही आस्ते आस्ते निघतो घरी. तेव्हा आमचे अर्धे गँग गेले.
चला तो का नंतर भेटू कधी दुसऱ्या कधी आता पिकनिकला. चला बाय. तुम्हाला यायचं असेल तर या तुम्ही मांगरुल गाव, एस बी फार्महाऊस तल्याजवळ. कोणाला विचारा, सर्व सांगतील तुम्हाला. चला बाय मित्रांनो.